नमस्कार, स्वागत आहे तुमचं अंजलीज रेसिपी मराठीमध्ये. आज आपण ढाबा स्टाईलमध्ये घरच्या घरी गोबी आणि मटारची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अतिशय परफेक्ट चव, अगदी ढाब्यावर जशी मिळते तशीच ही चमचमीत आणि टेस्टी भाजी आहे. तर तुम्ही घरी कधीही बनवू शकता आणि खूप सोप्या पद्धतीने. तर ढाब्यावर भाजी कशी बनवतात आणि त्यात काय काय साहित्य लागतं, साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा. तर ही भाजी रोटी, नान, पराठासोबत खाल्ली जाते. तर सुरुवात करूया आता आपण व्हिडिओला. गोबी मटारची भाजी बनवण्याकरता सगळ्यात अगोदर आपण एक कढई घेतली आहे आणि या कढईमध्ये साधारणतः दोन ते तीन मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचे. तेल व्यवस्थित कडकडीत गरम झालं पाहिजे, कारण आपण यामध्ये गोबी तळून घेणार आहोत. साधारणतः पाव किलो ही फुलगोबी आहे. गोबी व्यवस्थित साफ करून घ्यावी, बऱ्याचदा मग त्यामध्ये इन्सेक्ट्स किंवा किडे राहण्याची शक्यता असते. यासाठी साफ करून गोबी आपण गरम पाण्यामध्ये पाच मिनटं उकळवून घेतलेली आहे, म्हणजेच अर्थात गोबी ब्लांच करून वापरली आहे. आता आपण गोबी उकडून त्यानंतरही तळून घेत आहोत. तर गोबी उकडल्यामुळं ती त्याचा कलर अगदी पांढरा शुभ्र आणि स्वच्छ होतो, यासाठी उकडूनच गोबी वापरावी. आता ही गोबी साधारणतः पाच ते सात मिनटं आपल्याला छान कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे किंवा तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तर इथे कमी तेलाचा वापर केलेला आहे, तुम्ही हवं तर जास्त तेलामध्ये सुद्धा गोबी अगदी क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊ शकता, पण कमी तेलामध्ये सुद्धा तुम्ही व्यवस्थित गोबी फ्राय करू शकता जर या पद्धतीने केली तर. गोबीचा कलर अगदी थोडासा चेंज झाला किंवा गोल्डन कलरचे डाग गोबीवर पडायला लागले की आपण गोबी काढून घेऊया. आता थोडंसं तेल मी दोन चमचे वाढवून घेतलंय. यामध्ये हिंग, कढीपत्ता ॲड करायचा आहे, एक चमचा मोहरी ॲड करायची आहे, एक चमचा जिरं टाकायचं आहे आपल्याला. याचबरोबर यामध्ये आता आपण एक चमचा लसण आणि आल्याची पेस्ट वापरणार आहोत. गॅस लहान ठेवा, अन्यथा फोडणी जी आहे ती करपू शकते. तर आता व्यवस्थित लसण आल्याची पेस्ट मिक्स करून घ्या. या भाजीकरता आपण इथे दोन मीडियम साईजच्या कांद्याची पेस्ट वापरणार आहोत. तर कांदे चिरून आपण मिक्सरमध्ये फिरवून त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर आता कांद्याची पेस्टसुद्धा मिक्स करून घ्यावी. भाजीला ग्रेव्ही व्यवस्थित व्हावी याकरता तुम्ही तुमच्या हिशोबानुसार कांद्याची पेस्ट किंवा टोमॅटोची पेस्टची क्वांटिटी वाढवू शकता. साधारणतः चार लोकांसाठी इथे मी भाजी बनवलेली आहे. याकरता दोन मीडियम साईजचे कांद्याची आपण पेस्ट वापरतोय. तर कांद्याची पेस्ट ही पूर्णपणे आपल्याला सतत हलवत याचा कलर चेंज होईपर्यंत या पद्धतीने भाजून घ्यायचे आणि त्यानंतर आपण लगेच आपण यामध्ये दोन मीडियम साईजच्या टोमॅटोची प्युरी वापरलेली आहे. टोमॅटो कट करून मिक्सरमध्ये फिरवून त्याची आपण प्युरी बनवून घेतलेली आहे. आता ज्यांना कुणाला ग्रेव्ही आवडत नसेल त्यांनी बारीक कांदा चिरून अगदी बारीक चिरला तरी चालेल किंवा टोमॅटोची सुद्धा तुम्ही बारीक चिरून वापरू शकता. एक चमचा हळद आणि साधारणतः चवीनुसार लाल तिखट आहे. हे बॅडगी मिरची पावडर असल्यामुळं साधारणतः दोन चमचे मी वापरलेले आहे. इथे एक चमचा गरम मसाला, बॅडगी मिरचीमुळं कलर फार सुंदर येतो आणि कमी तिखट असते. याचबरोबर इथे आपण एक मोठा चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ वापरायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, गरम मसाला मी एव्हरेस्टचा वापरला आहे, कुठल्याही ब्रँडचा तुम्ही वापरला तरी चालेल. आता व्यवस्थित या ग्रेव्हीमध्ये सगळे मसाले मिक्स करून घ्या आणि ग्रेव्हीला तेल फुटेपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्या. साधारणतः लहान गॅसवर चार ते पाच मिनटं आपल्याला ही ग्रेव्ही शिजवून घ्यायचे, म्हणजे या ग्रेव्हीतनं तेल सेपरेट व्हायला सुरुवात झाली पाहिजे. ग्रेव्ही थोडीशी पातळ व्हावी आणि व्यवस्थित यामधनं तेल सेपरेट व्हावं याकरता साधारणतः अर्धी वाटी पाणी मी इकडे वापरलेलं आहे. गॅस मीडियम ठेवा आता आणि छान ही ग्रेव्ही शिजवून घ्या. जेवढी छान ग्रेव्ही शिजेल तेवढी टेस्टी तुमची भाजी होईल. तुम्ही पाहू शकता ग्रेव्हीतनं जे तेल आहे ते सेपरेट व्हायला सुरुवात झाली आहे. आता आपण या स्टेजला एक वाटी मटार, ओले मटार आहेत किंवा हिरवे जे वाटाणे असतात तुम्ही वापरले तरी चालतील किंवा फ्रोझन असतील तर नॉर्मल टेम्परेचरला येई येईपर्यंत तसंच ठेवून द्या आणि त्यानंतर त्याचा वापर भाजीमध्ये करा. आता मटार टाकून व्यवस्थित हे मटार शिजवून घ्यायचेत आपल्याला. याचबरोबर आता आपण यामध्ये जी गोबी आपण तळून घेतली होती ती गोबी यामध्ये ॲड करूया. बारीक चिरलेली हवी तेवढी कोथिंबीर तुम्ही यामध्ये वापरू शकता आणि व्यवस्थित मिक्स करू शकता. आता या भाजीमध्ये मी खूप मोठ्या प्रमाणामध्ये तेलाचा वापर केलेला नाही आहे. जर का तुम्हाला अगदीच अशी तेलकट किंवा चमचमीत भाजी आवडत असेल तर तेलाची क्वांटिटी जास्त वाढवू शकता. आता इथे साधारणतः आपण एक वाटी पाणी टाकलेलं आहे. भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ठेवू शकता. जर तुम्हाला दाटसर आवडत असेल तर तुम्ही त्या पद्धतीने पाणी ॲड करा. साधारणतः पंधरा मिनटं ओपनच ही भाजी शिजवून घ्या, म्हणजे ग्रेव्हीला छान तेल फुटेल. जर का ही भाजी झाकून शिजवली तर याला तर्री किंवा तेल फुटत नाही, यासाठी ओपनच ही भाजी शिजवून घ्यावी. ऑलरेडी आपण गोबी उकडून ती तळून घेतलेली आहे, त्यामुळं तीसुद्धा भाजी व्यवस्थित शिजली जाते आणि मटारही शिजायला जास्त वेळ लागत नाही. भाजीला तेल फुटल्यानंतर सगळ्यात शेवटी एक चमचा कसुरी मेथी ॲड करायचं आहे या पद्धतीने, म्हणजे याचा जो फ्लेवर आहे तो भाजीमध्ये अप्रतिम येतो आणि भाजीची टेस्ट खूप छान येते. यासाठी कसुरी मेथी वापरली तर छान होईल, जर नसेल तर अवॉइडसुद्धा करू शकता. भाजी तयार आहे. आता पंधरा मिनटं भाजी ओपन शिजवून घेतल्यानंतर गरमागरम ही भाजी सर्व करा.
तर ही भाजी तुम्ही चपातीसोबत, रोटी, पराठा, नान कशासोबतही खाऊ शकता. इवन जिरा राईस असेल तर ही भाजी मिक्स करून खा, खूप खूप छान लागते. ही भाजी आपण एका बाउलमध्ये सर्व केलेली आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. खूप सुंदर आणि खूप टेस्टी भाजी तयार. यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सगळ्यात शेवटी एक चमचा बटर टाका, म्हणजे अगदी परफेक्ट ढाबा स्टाईल तुमच्या भाजीची चव तुम्हाला इथे मिळून येईल. तर तुम्हाला ही भाजी कशी वाटली नक्की कळवा. भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.